जे नाटक करताना शिकलो होतो की एनर्जी कुठे सेव्ह करायची, कुठे वापरायची, त्याचा सगळा पुरेपूर वापर इथे होतोय.
हं.
निगेटिव्ह भूमिका करून झाल्या होत्या, पॉझिटिव्ह पण मी केलं होतं.
हं.
त्या रुटीनचा कधी कधी कंटाळा येतो, तेच निगेटिव्ह करून किंवा तेच पॉझिटिव्ह करून. मी स्वतःला वेगळं कसं दाखवू शकेन आणि प्रत्येक भूमिकेला न्याय देताना प्रेक्षकांच्या पसंतीस मी कसा उतरेन, तर मला ते खूप महत्त्वाचं वाटतं.
हं.
किती दुःखद प्रसंग असला किंवा काही असलं तरी तो he is aware. म्हणजे दुःखद प्रसंग आहे म्हणून काय करून फिरत नाही अजिबात, असं अजिबात नाही. पण एक there is एक शांतपणा किंवा तो एक होप आहे त्याच्या कॅरेक्टरमध्येच. आपल्या आयुष्यात माणसं येत असतात, जात असतात, तरी आपण मूव्ह ऑन होतो तसं.
नमस्कार, मी अंकिता शिंदे. इट्स मज्जामध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत. आज मी आली sukh kalale या मालिकेच्या सेटवर आणि माझ्यासोबत आहे तुमचा आवडता सौमित्र म्हणजेच आशय. आशय, कसा आहेस?
मस्त, छान.
खूप छान दिसतोस आणि तू आल्यानंतर एक वेगळंच छान एंटरटेनिंग किंवा फनी असं सगळं झालंय. सो तू किती एन्जॉय करतोय सौमित्र साकारताना?
नाही, भयंकर मजा येते. नवीन कॅरेक्टर आहे आणि नवीन लोक आहेत. पहिल्यांदाच मी सोहम प्रोडक्शन बरोबर काम करतोय.
हं.
अर्थात मी तिथपासून सुरुवात करेन की प्रोडक्शन खूपच उत्तम लोक, उत्तम टीम, त्याच्यामुळे हे टीमवर्क वर्क होतंय. कारण की मी बऱ्याच दिवसांनी <laughs> मालिका करतोय.
हां.
आणि आता कॅरेक्टरबद्दल तर असं आहे की खूप एनर्जेटिक कॅरेक्टर आहे, जे तुम्ही सगळे पाहतच आहात. आणि सेटवर मी आत्ता जेवढा शांतपणे बोलतोय हे मला करावंच लागतं, कारण की हे जर इथे मी नाही केलं तर तिथे एनर्जी कमी पडेल, त्यामुळे खूप एनर्जी जपावी लागते. सो जे नाटक करताना शिकलो होतो की एनर्जी कुठे सेव्ह करायची, कुठे वापरायची, त्याचा सगळा पुरेपूर वापर इथे होतोय.
हं.
आणि खूप धमाल कॅरेक्टर आहे, खूप निखळ कॅरेक्टर आहे की त्याला कुठलंही बंधन नाही आहे. त्याला तो बोलताना विचार करतो पण करतही नाही असंही आहे. आणि असे लोक असतात ना आपल्या आजूबाजूला की काहीतरी सहज बोलून जातात, पण त्याचा इम्पॅक्ट आणि ते बोलल्या गेलं आपल्याला लक्षात राहतं की अरे किती छान बोलला ॲक्च्युली, असं सहज बोलून जातो. तर अशा पद्धतीचं कॅरेक्टर, तर ह्याचं मी क्रेडिट आमच्या चॅनल EPs, आमचे लेखक यांना पण देऊ इच्छितो, कारण की इतकं सुंदर कॅरेक्टर ते लिहित आहेत आणि त्यामुळे ते साकारताना खरं तर गंमत येते.
अगदीच, पण ना मालिकेतल्या इतर कलाकारांकडून कळलं की आशय हा तसा बऱ्यापैकी सौमित्र सारखा आहे. पण तुला काय वाटतं, आशय आणि सौमित्र कसे आहेत, एकमेकांसारखे की थोडाफार डिफरन्स आहे?
नाही, थोडाफार कशाला, बराच डिफरन्स आहे. <laughs> थोडाफार शक्यच नाही. मी yes, I do have that energy in me. मला असं वाटतं की खूप ऊर्जा आहे माझ्यामध्ये, पण मी म्हणलं जसं मगाशी की ती योग्य ठिकाणी वापरता येणं हे खूप महत्त्वाचं आहे आणि ते मी करायचा प्रयत्न करतो हे कॅरेक्टर प्ले करताना. आणि सिमिलरिटीज तर म्हणजे काहीतरी आपल्यातलं असतंच किंवा जे लिहिलं गेलंय ते आपल्यात आहे, आपल्याला असं कायम जाणवतो माणूस म्हणून. तर ते खूप ठिकाणी रिलेट पण होतं की अरे चा, हे खूप माझ्यासारखं काहीतरी हा बोलला, किंवा जसं मी एरवी काहीतरी करेन आयुष्यात काहीतरी बोलला. तर तीही गोष्ट आहे. ॲट the same time जे लिहून येतं ते करताना पण अरे नव्याने काही गोष्टी कळतात की जी पॉझिटिव्हिटी किंवा जे आपण कधी कधी हरवतो आपल्या रोजच्या आयुष्यात किंवा रोजच्या जीवनात कधी कधी असं होतं की यार नाही यार आता आज हे झालंय, पण ज्या पद्धतीचं लेखन ह्या कॅरेक्टरसाठी होतं त्यातून पण एक नवीन हुरूप मिळतोय, नवीन होप मिळतोय मला करताना.
अगदीच. पण आशय, तू ना लीड म्हणून पण मालिका केल्यास, चित्रपटही केलेत, पण मध्यंतरी गेस्ट अपिअरन्स तुझा बऱ्यापैकी मालिकांमध्ये मी बघितलं. पण आता मला असं वाटतं की ऑडियन्सला असं वाटतं की आशय असणार आहे बऱ्यापैकी या सिरियलमध्ये. सो जेव्हा तुला हे कळलं की तुला सौमित्र हे पात्र साकारायचं, तेव्हा तुला काय ट्रिगर पॉइंट वाटला?
नाही, मला ट्रिगर पॉइंट हाच होता की काहीतरी नवीन करणं, कारण की निगेटिव्ह भूमिका करून झाल्या होत्या, पॉझिटिव्ह पण मी केलं होतं.
हम्म.
पण आता काय आहे की त्या रुटीनचा कधी कधी कंटाळा येतो, तेच निगेटिव्ह करून किंवा तेच पॉझिटिव्ह करून कंटाळा अशा अर्थी की त्या रुटीनचा, अरे की किंवा ते एक काय म्हणूयात आपण एका त्या साच्यात आणि आपण अडकतो किंवा लोकांना पण सवय लागते आपल्याला तसं बघायची की अरे नाही हा निगेटिव्ह म्हणजे याला पॉझिटिव्ह, तर ॲक्सेप्टन्स लोकांना अवघड जातो.
हम्म. हम्म.
तर अवघड का जातो हा त्यांचा दोष नाहीये, कारण की ते त्या कॅरेक्टरला इतकं आपलं म्हणतात घरात राहून की नाही अरे हा असाच आहे किंवा ते पाहायची सवय आणि तो तो त्यांचा मला तो भोळेपणा आहे प्रेक्षकांना की ते पटकन विश्वास ठेवून की अरे नाही हा असा आहे. पण ते ब्रेक करून नवीन भूमिका करणं आणि ते खरं तर चॅलेंजिंग असतं.
हम्म.
आणि मग ते चॅलेंज मला स्वीकारायला आवडतं नेहमीच की मी स्वतःला वेगळं कसं दाखवू शकेन आणि प्रत्येक भूमिकेला न्याय देताना प्रेक्षकांच्या पसंतीस मी कसा उतरेन, तर मला ते खूप महत्त्वाचं वाटतं आणि मग मी तेच करायचा प्रयत्न करतोय.
हम्म.
आणि that triggered मी की नाही हे सौमित्र पात्र केलं पाहिजे, because खूप सुंदर कॅरेक्टर आहे ना. आणि खरं तर तुम्ही मला पाहत आहातच आणि किंवा तुम्ही पाहिलं असेल तर की खूप चेहऱ्यावर सतत एक कायम स्माईल असतं, सतत एक छान तो आलं की एक असं वाटतं की अरे यार आता म्हणजे किती दुःखद प्रसंग असला किंवा काही असलं तरी तो he is aware, म्हणजे दुःखद प्रसंग आहे म्हणून काय करून फिरत नाही अजिबात, असं अजिबात नाही.
हम्म.
पण एक there is एक शांतपणा किंवा तो एक होप आहे त्याच्या कॅरेक्टरमध्येच की त्यातही तो काहीतरी एक देईल तुम्हाला. तर ते करणं अवघड असतं, कारण की आपण सतत कोणीच असं बोलत नाही ना, कोणीच असं बोलत नाही.
हम्म. हो.
आता तुम्ही पत्रकार किंवा तुम्ही आज इंटरव्ह्यू घेता, पण तुम्ही तेव्हा कॅमेरासमोर तुम्हाला असं आपल्याला सगळ्यांना एक सवय असते असं एक बोलायची खऱ्या, पण ते आपण काम करताना करतो. पण मी तुला म्हणलं की खऱ्या आयुष्यात सगळं असंच बोलतो तर बोलशील का? जेव्हा आपल्याला राग येतो तेव्हा आपण चिडून बोलतो जेव्हा, पण असं नाही, याला राग आला तरी तो हसूनच ते सांगतोय किंवा त्याला एक म्हणजे हास्य आहे चेहऱ्यावर एक, किंवा त्याला असं वाटलं त्याला दुःख झालं तरी त्याच्या चेहऱ्यावर पुन्हा एक हास्य.
हो, हो.
तर ते खूप अवघड आहे खरं तर करणं, पण मी ते करायचा प्रयत्न करतोय आणि I hope ते आवडत असेल किंवा I hope ते आवडेल.
हां. तुझी एंट्रीच थेट कृष्णाची मूर्ती हातात घेऊन झाली आणि कुठेतरी तूही म्हणत असतो की सगळ्यांचा मित्र सौमित्र. सो तुझं सुद्धा कृष्णासोबत काय ना म्हणजे कशा प्रकारचं नातं राहिलंय किंवा तुझं किती बिलीव्ह असतो या सगळ्या गोष्टींमध्ये?
बिलीफ तर बिलीफ मला याच गोष्टीशी आहे की ते माझ्यापर्यंत आलंय म्हणजे काहीतरी आहे. <laughs> आणि सगळ्यांचा मित्र सौमित्र हे मी खूप रिलेट करू शकतो, because माझे अनेक मित्र आहेत, मी सगळीकडे असतो, मला माझे जगात मित्र आहेत, म्हणजे आश्चर्य माझे देशांमध्ये मित्र आहेत खूप सारे. त्यामुळे मला असं कुठे ओळख नाही असं होत नाही की काहीतरी कोणीतरी असतं ओळखीचं आणि मित्र आहे. त्यामुळे खूपच म्हणजे त्याच्याशिवाय मी जगूच नाही शकत मला असं वाटतं, माझ्या मित्रांशिवाय. त्यामुळे ते जे वाक्य आहे की सगळ्यांचा मित्र सौमित्र, तर ते कुठेतरी असं वाटतं की यार, जो म्हणतो की काही ठिकाणी जो ते रिलेट होतो ना काही गोष्टी, तर ते अशा ठिकाणी मला वाटतं आशय आणि सौमित्रमध्ये ह्या सिमिलरिटीज आहेत थोड्याशा.
अगदीच, पण मालिकेत कलाकार सुद्धा तितकेच तगडी स्टारकास्ट आहे असं म्हणायला हरकत नाही आणि तुझी को ऍक्ट्रेस स्पृहा आहे.
नाही, असं म्हणायला हरकत का नाही? हरकत नसायलाच पाहिजे, असं आहेच आहे.
नाही, नाही.
<laughs> हा, सारखंच तगडीच आहे आपली.
हो, आहेच आहे. ऑब्व्हियसली आहेच आहे. पण स्पृहासोबत सीन्स करताना किती एन्जॉय करतोय आणि ऑब्व्हियसली ती सुद्धा खूप छान अभिनेत्री आहे. सो तिच्याकडनं काही शिकायला मिळते का किंवा तुमचा बॉन्ड कसा झाला बेसिकली?
आमचा स्पृहाबरोबर मी खूप वर्षांपूर्वी एक प्रोजेक्ट केला होता 2016-17च्या मध्ये, आणि त्याच्यानंतर कधी असं काम नाही केलं. पण ती म्हणजे खूप आवडीची नटी आहे डेफिनेटली. मला तिच्या कविताही आवडतात, तिचे शोज, तिच्या गोष्टी, तिचं प्रगल्भता आवडते मला विचारांची, आणि त्यामुळे माणूस म्हणूनच ती मला खूप अट्रॅक्ट करते मुळात, की अरे यार हिच्याकडनं खूप काहीतरी आहे घेण्यासारखं. तर I think ही ती संधी होती जी मला गमवायची नव्हती, आणि सगळं छान वर्क झालं. आणि आता सेटवर आल्यानंतर we are having a good time. म्हणजे स्पृहा बरोबर करताना माझं कॅरेक्टर आणि ती ते इतके अपोजिट आहेत एकतर, आणि ती इतकी शांत आहे, ती एरवी पण ती जरा दंगा करते पण तशी शांत आहे म्हणजे माझ्यापेक्षा.
हो.
त्यामुळे ते जरा पण we enjoy doing scenes. आणि काहीच दिवस झालेत खरं शूट करतो, तर अजूनही आम्ही जरा अंदाज घेतो एकमेकांचा की काय वाटतं आम्हाला काय. पण अप्रतिम नटी आहे, तिचा खूप छान तिचा कंट्रोल आहे स्वतःवर, आणि ती खूप छान एक्सप्रेस होते, आणि खूप कंटेंट नटी आहे, तिला माहिती आहे तिला काय करायचं, खूप अवेअर आहे. तर ह्या खूप चांगल्या गोष्टी आहेत ज्या मी ऑब्झर्व करतोय आणि ज्या मी आत्मसात करायचा प्रयत्न करतोय.
अगदीच, पण जेव्हा तुझी एंट्री झाली आणि प्रोमोज पडले ना, तेव्हा त्या प्रोमोखाली आम्ही सुद्धा खूप सारे कमेंट्स पाहिल्या, पण I am sure तुला पर्सनली खूप सारे डीएम झाले असतील. ते डीएम्स काय होते आणि त्यातला एक असा डीएम आहे का जो तुला खूप आवडला किंवा तुझ्या लक्षात राहणार आहे?
म्हणजे असं आता काय निगेटिव्ह भूमिकेची छाप इतकी पडल्यामुळे जेव्हा पहिल्यांदा असं झालं की मी येतोय, तेव्हा तर असं लोक होतं की म्हणजे असं काही ज्या रेग्युलर पाहतात प्रेक्षक वर्ग, त्याच्यातनं काही लोकांचं असं होतं की आता तरी बाबा निगेटिव्ह करू नकोस, बास कर वगैरे, आता तरी छळू नकोस कोणाला वगैरे, असं एक चालू होतं. पण <clears throat> मी म्हणलं असं की त्यांचं प्रेमच आहे ते, कारण की ते खूप पर्सनली अटॅच करतात, त्यांच्या घरातला आपल्याला एक भाग करून घेतात रोज पाहत असल्यामुळे. पण अशा बाकी मजेशीर तर काय ट्रोल तर होतच असतो आपण. <laughs> पण yeah, it's part of life.
Part of life.
I mean, you have to accept it. I mean, कारण म्हणलं ना की ते प्रत्येक गोष्ट सोशल मीडियामुळे खूप पर्सनली पण घेणं झालंय. म्हणजे तुमची मालिका म्हणून मी म्हणणार नाही किंवा तुम्ही नट म्हणून नाही. आज मी नट नसतो की दुसरा कोणी असतो तरी त्याच्याबद्दल मी वेगळ्या गोष्टींबद्दल काहीतरी लिहिलं असतं, पोस्ट केलं असतं, तरी लोक खूप पर्सनली घेतात आता ते. त्यामुळे थोडं ते त्याचा बॅलन्स साधता आला पाहिजे की ते काय तुम्ही लावून घ्यायचंय मनाला आणि काय नाही लावून घ्यायचं.
अगदीच मोठे कलाकार तर आहेच आहे, पण मिमी किंवा माही आहे तुझ्यासोबत आणि तुझा Interview घेत होते तेव्हा ती सुद्धा आली. सो तिच्यासोबत पर्सनली किती एन्जॉय करतोस?
ठीक आहे. <laughs>
कारण तुम्हा दोघांचे रील्स खूप व्हायरल होतात, त्या रील्स आम्ही बघत असतो. So कुठेतरी तिच्यामुळे अजून तुला सुद्धा जसं तुझ्यामुळे इतरांना एंटरटेन होतं तसं तिच्यामुळे तुला होतंय का किंवा एक वाईब आहे का?
Thank you. हो, मला असं म्हणलं की आमच्या एरवी मी जो आशय म्हणून असतो आणि मिमी जी सेटवर असते, तर आमच्या दोघांची एनर्जी सेम असते. <laughs> त्यामुळे थोडी बहुतेक ती कन्फ्यूज असते की आपला एवढा काय वयाने, दिसतोय मोठा पण वयाने आपल्या एवढा काय. <laughs> तर असं म्हणजे हे फारच मजा येते आणि खूप गुणी गोड मुलगी आहे ती आणि खूप सिन्सिअर आहे की छोटू असली तरी तिला अवेअर आहे. तिने खूप काम केलंय आणि म्हणजे लहान वयातच तिने खूप ॲड्समध्ये काम केलंय, मालिकांमधून काम केलंय, सिनेमांमधून काम केलंय.
हो.
त्यामुळे ती कम्प्लिटली अवेअर आहे एवढ्या छान वयात. आणि मला तिच्याकडे बघून खूप कौतुक वाटतं की तिच्या म्हणजे आईचं पण आणि त्यांच्या कुटुंबाचं पण, की ते छान तिला सपोर्ट करतात. आणि आता राहिला प्रश्न सेटचा, तर सेटवर सीन करताना तर फारच गंमत येते तिच्याबरोबर तशी, कारण की आपण काही चुकलो ना की ती लगेच, मी आता कधी कधी फंबल होतो बोलताना, तर ती लगेच तू फंबल केलंस, ती लगेच सांगते की तिला की अगं हो हो माहिती आहे म्हणजे, पण ती लगेच she will highlight एव्हरीथिंग.
हां. हो.
तिचं जाम लक्ष असतं सगळ्या गोष्टींकडे. त्यामुळे मग आता असं आहे की आपण दिग्दर्शकासमोर चुकू शकत नाही किंवा असिस्टंट डिरेक्टर्स बरोबर चुकू शकत नाही किंवा असं जे एक असतं किंवा आपल्या नटासमोर चुकू नये असं आपल्याला जे वाटतं, याच्यापेक्षा जास्त भीती मला मिमीसमोर चुकू नये असं वाटतं. <laughs> कारण की ती लगेच सगळ्यांदेखत असं करते, ती इनोसंटली करते, पण <laughs> that is the fun.
<chuckles> पण करते.
Yeah. <laughs>
अगदीच खूप छान वाटलं तुझ्याशी गप्पा मारून. पण जाता जाता sukh kalale या मालिकेच्या प्रेक्षकांना काय सांगायला आवडेल?
काय सांगू, तुम्ही पाहतच आहात sukh kalale मालिका आणि तुमचं प्रेम आमच्यापर्यंत तुम्ही पोचवत आहात ज्यात तुम्ही मालिका पाहताय. आणि सुरुवातीला तुम्हाला वाटलं होतं की माधव नाहीये तर काय होईल, आणि ते फार रुचलं नव्हतं लोकांना की आता माधव नाहीये तर काय, ते फार रुचलं नव्हतं. कारण मी म्हणलं असं की ते इतकं आपलं वाटतं लोकांना, त्याच्यामुळेच ते वाटत असतं. तर काही हरकत नाही, आपल्या आयुष्यात माणसं येत असतात जात असतात, तरी आपण मूव्ह ऑन होतो. तसंच तुम्ही ही हे मोठ्या मनाने ॲक्सेप्ट करा आणि आता पुढे गोष्ट बघा काय होते, तुम्हाला ती आवडते का, तुमच्या प्रतिक्रिया तुम्ही ते पाहून सांगा आम्हाला की कशी वाटते मालिका. आणि आम्हाला खात्री आहे खरं तर आम्ही जे करतोय तो आमचा प्रयत्न जो आहे तो यशस्वी होईल किंवा तो होण्यासाठीच प्रयत्न करतोय, पण त्यासाठी तुमचं प्रेम खूप गरजेचं आहे. तर तुम्ही ते तसंच ठेवा, नाराज होऊ नका. आम्ही प्रयत्न करतोय, फक्त तुमच्या प्रेमाची अपेक्षा आहे. आणि प्लीज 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 मालिका पाहत राहा आणि तुमच्या प्रतिक्रिया आमच्यापर्यंत पोहोचवा.
अगदीच thank you so much आणि या मालिकेसाठी तुला खूप साऱ्या शुभेच्छा. Thank you.
Thank you so much. Thank you, thank you.
Marathi चित्रपटसृष्टीतील लेटेस्ट अपडेट्स आणि गॉसिपसाठी आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल ऐकन दाबायला विसरू नका.